मराठी अस्मिता आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मनसे आणि मुंबईच्या शिवसेनेचा मोर्चा निघाला होता. सकाळी 10 वाजता या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते, पण त्यापूर्वीच मनसेच्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली. पण मोर्चा निघणारच अशी आक्रमक भूमिका घेतल्याने पोलिसांनी मनसे नेते संदीप देशपांडे, अविनाश जाधव यांच्यासह इतर कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची धरपकड करण्यास सुरुवात केली. यानंतरही आक्रमक भूमिका घेत मराठा समाजही रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळाले. पोलिसांनी मीरा भाईंदरमध्ये मोठा फौजफाटाही तैनात करण्यात आला होता. जमावबंदीचा आदेश लागू असतानाही मराठी माणूस रस्त्यावर उतरला. यामुळे वातावरण चांगलेच तापले होते. या मोर्चाची सुरुवात असतानाच एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मीरा भाईंदरमधील काही व्यापाऱ्यांनी पोलीस ठाण्यात माफियानामा सादर केला आहे.
राहणार नाही, तुम्हाला मी सांगतो, एकही उभा राहणार नाही त्यांना.
बोलू का दादा? तुमची परमिशन आहे बोलू? दादा, देवेंद्र फडणवीस यांच्या शरीरामध्ये मोरारजी देसाईचा आत्मा घुसलेला आहे. तो जबरदस्ती देवेंद्र फडणवीस आज दडपशाही करत आहे. देवेंद्र फडणवीस दडपशाही करत. एक मिनिट, पूर्ण बोलू दे दादा, पूर्ण बोलू दे. देवेंद्र जेव्हा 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 गुजरात्यांचा मोर्चा निघाला तेव्हा अशी दडपशाही का झाली नाही? तेव्हा अशी दडपशाही का झाली नाही? गुजरात्यांचा मोर्चा बरोबर देऊ दिला, परमिशन नसताना, परमिशन नसताना गुजरात्यांचा मोर्चा का देऊ दिला?
आम्ही मराठी एकीकरण माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणतात की या मोर्चाची परवानगी मागितली नव्हती, पण मी मराठी एकीकरण समितीचा सरचिटणीस या नात्याने मी माझ्या वैयक्तिक पत्रावरती त्यांना परवानगी रितसर मागितली होती पोलिसांकडे. पण काही दिवसापूर्वी जो काही मारवाडी गुजराती व्यापारी संघटनेचा मोर्चा निघाला, त्यांना कुठलीही परवानगी मागितली नसताना पोलिसांनी त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलं आणि मग आमच्यावरती कुठली दडपशाही होत आहे. म्हणजे हे मोरारजी देसाईंचं संघर्ष करतोय.
हे बघा, या मोर्चावर संघर्ष करतोय आज आम्हाला हे लोक
हे आमच्यासोबत पोलीस पण फार काही पोलीस असे जाणीवपूर्वक आमच्या दुश्मनी असल्यासारखे वागतायत. हे आम्ही बघतोय या मोर्चात. का आता ते का वागतायत ते त्यांची नावं बिवं आम्ही सगळं घेणार, त्यांच्या विरोधात FIR करणार ऑनलाईन. आम्ही त्यांची नावं बरोबर घेतो. काही पोलीस आम्हाला जाणीवपूर्वक हे करतायत. मग आमची खात्री आहे.
तर आपण ही दृश्य मीरा रोडवरनं बघतोय.
जो मोर्चा काढला त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा आला, कारण हा शांतप्रिय मीरा भाईंदर शहर आहे. मीरा भाईंदर शहर आगरी कोळी मराठ्यांचं आहे आणि इथं राजकारण स्थानिक आमदारांनी केलं, मी नाव घेतो नरेंद्र मेहता यांनी केलं, त्या मारवाड्या समाजाला भडकवलं आणि मोर्चाचं रूपांतर केलं. म्हणजे एक स्वरूप दाखवलं की या मीरा भाईंदरला आमची ताकद आहे, ताकद तुमची नाही, मीरा भाईंदर हे मराठ्यांचं आहे आणि आमचं आहे.
कारण कोणीही मोर्चाला परवानगी मागितली तर आपण परवानगी देतो. मला आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांच्याशी रूटच्या संदर्भात चर्चा सुरू होती, परंतु ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल. आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे. आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढंच सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही. म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली असं मला आत्ताच सीपींनी सांगितलेलं आहे. तथापि जर मनसेच काय कोणालाही मोर्चा काढायचा असेल आणि परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल. मात्र आम्हाला इथेच काढायचा आहे, असाच काढायचा आहे, अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याकरता जर जाणीवपूर्वक प्रयत्न झाला तर ते योग्य नाही आहे. शेवटी आपल्याला सगळ्यांना एकाच राज्यामध्ये एकत्रितपणे राहायचं आहे, आपल्या राज्याच्या विकासाचा विचार करायचा आहे. त्यामुळे योग्य रूट देऊन त्यांनी जर परवानगी मागितली तर ती परवानगी कधीही मिळेल, आजही मिळेल, उद्याही मिळेल.
सर, हिंदी में यही चीज बता दीजिए सर, मोर्चे को लेकर क्या कहना है सर, हिंदी में बता दीजिए.
असं आहे, तेही मी विचारलं, त्याच्यावर सीपींनी मला सांगितलेलं आहे की जो रूट दिला त्या रूटवर जुना मोर्चा निघाला. त्यांनी कुठलाही रूटचा आग्रह केला नाही. यांनी स्पेसिफिक अशा रूटचा आग्रह केला की जिथे मोर्चा काढणं कठीण आहे. त्यांना काल रात्री मग त्यांनी अशी मागणी केली की आम्हाला सभा घ्यायची आहे, त्याची परवानगी त्यांना दिली की ठीक आहे तुम्ही सभा घ्या. पण त्यांना स्पेसिफिक अशा ठिकाणीच तो मोर्चा न्यायचा होता की ज्यातनं काही अडचणी निर्माण झाल्या असत्या, कायदा सुव्यवस्थेचा विषय निर्माण झाले असते. आता इतके वर्ष आपण सगळेच मोर्चे काढतोय. मोर्चे काढत असताना आपण पोलिसांशी चर्चा करून रूट ठरवत असतो. आता ज्यावेळेस 5 तारखेचा मोर्चा या दोन संघटनांनी काढायचा ठरवला होता तर मुंबईत त्यांच्याशी चर्चा होऊन रूट ठरला होता की कुठला रूट असणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मोर्चा काढायला कोणालाही ना नाही आहे, पण एखाद्या मोर्चाने जर कायदा सुव्यवस्थेत काही गडबड होणार असेल किंवा अशा मार्गाने तो जाणार असेल की ज्याच्यावर नेणं कठीण आहे, <clears throat> पोलिसांना कायदा सुव्यवस्था ठेवणं कठीण आहे किंवा ट्रॅफिक कंट्रोल करणं कठीण आहे. आता तो रेल्वे स्टेशनवर गेल्यानंतर रेल्वे स्टेशनवर आपल्याला माहिती आहे मीरा भाईंदरचं रेल्वे स्टेशनची काय परिस्थिती असते. त्यामुळे पोलिसांनी सातत्याने त्यांना विनंती केली की तुम्ही हा रूट बदला, पण ते बदलायला तयार नव्हते.
सर, ये चीज हिंदी में बताइए सर, क्यों, क्या वजह रही कि मोर्चे को इजाजत नहीं दी गई?
देखिए, महाराष्ट्र में किसी भी मोर्चे को इजाज़त है, ये लोकतांत्रिक राज्य है, कोई भी मोर्चा निकालना चाहे तो परमिशन लेकर निकाल सकता है. लेकिन जब कोई परमिशन लेता है तो उसका रूट किस प्रकार से होना चाहिए. अगर रूट में कहीं ट्रैफिक के प्रॉब्लम्स है, अगर रूट में कोई ऐसी जगह है कि जहाँ पर स्टैम्पीड जैसी अवस्था हो सकती है, कुछ ऐसी चीज़ें होगी तो पुलिस रूट चेंज करने को कहती है, तो मैंने जब पुलिस कमिश्नर से पूछा तो पुलिस कमिश्नर ने मुझे कहा कि हमने उनको रूट चेंज करने के लिए कहा था, लेकिन वो एडामेंट थे कि हमको यही रूट लेना है, इसलिए पुलिस ने उसको नकारा है.
हिंसा, सर, हिंसा की कोशिश सर, हिंसा की
प्रयोगशाला के तौर पे देखा जा रहा है क्या? मीरा रोड जो है, जो राजनीति की नई प्रयोगशाला के तौर पे देखा जा रहा है क्या इसको?
<laughs> देखिए, मुझे ऐसा लगता है कि मैं महाराष्ट्र के मिजाज को जानता हूं. महाराष्ट्र का मिजाज ऐसा है कि इस प्रकार के प्रयोग यहाँ चलेंगे नहीं. जो मराठी आदमी है वो बड़े दिल का है, क्योंकि भारत पर जब आक्रमण हुआ तो मराठी आदमी ने केवल महाराष्ट्र का विचार नहीं किया, पूरे भारत का विचार किया. इसलिए मराठी आदमी कभी छोटा सोच नहीं सकता, कभी संकुचित सोच नहीं सकता. इसलिए कोई प्रयोग करने की कोशिश भी करे तो नहीं होगा.
सर, निशिकांत दुबे के बयान पर आपका क्या कहना है सर? निशिकांत दुबे.
आरोप होत आहे, टीका सुद्धा होते.
पहिली.